ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Thane जिल्ह्यातील कल्याण परिसरात एका 16 वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आत्महत्या करण्याचं नेमकं कारण समोर येताच शाळेतील संचालकाला अटक करण्यात आली, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी शुक्रवारी दिली. मुलाच्या आत्महत्येनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनिश दळवी असं विद्यार्थ्याचं नाव आहे, तर अँथनी असे अटक करण्यात आलेल्या संचालकाचं नाव आहे. अनिश निंबवली गावातील रहिवासी आहे. त्याने राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली आहे. अनिश हा वरप येथील सॅक्रेड हार्ट स्कूलमधील विद्यार्थी होता. तो 11वीचे शिक्षण घेत होता. नेमकं प्रकरण काय? अनिशने आपल्या मित्रांसोबत सोशल मीडियावर एका विद्यार्थी संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट केलं होतं. ही गोष्ट संचालकाच्या कानावर पडली. संचालकाने अनिशसोबत मित्रांना बोलावून घेतलं आणि तिघांनाही बेदम मारहाण केली. त्यांना शाळेतून काढून टाकण्यात येईल अशी ताकीद देत त्यांना घरी पाठवलं. बुधवारी अनिश शाळेतून घरी लवकर आला. त्यानंतर या गोष्टीची भीती मनात फिरू लागली. या घटनेनंतर त्याने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केली. पालकांना या घटनेनंतर मोठा धक्का बसला. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य घेत चौकशी केली. शाळेतील संचालक अँथनी यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे. Bureau report, 7 Star News.